नमस्कार, मी mandar Joshi. taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघतायच माझ्याबरोबर आहेत आत्ता प्रसिद्ध अभिनेते bhau kadam. भाऊ, taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. आणि आत्ता आपण आलोय कलर्स मराठी वाहिनीवर जो नवीन शो सुरू झालेला आहे, हसताय ना ह- ह- हसायलाच पाहिजे. खूप सुंदर. आम्ही त्याचा आत्ता काही भाग बघितला आणि तुम्ही तुमच्या शैलीने परत एकदा हसवलेलं आहे. तुम्ही आधीच्या एका शोमध्येही धमाल केली होती आणि इथेही तुम्ही तेच करताय. थोडा काय फरक आहे, तुम्हाला स्वतःला काय जाणवलंय?
नाही, थोडा फरक करावाच लागणार, कारण अ, एकच सेम कार्यक्रम असल्यामुळे थोडंफार चेंजेस खूप झालेत.
हां, बर,
म्हणजे नवीन नवीन काही ॲक्ट आलेत त्याच्यात अ, आणि ती धमाल प्रेक्षकांसाठी आम्ही सरप्राईज ठेवली आहे की आता अ, त्याच्यात जे नव्हतं ते अजून ह्याच्यात थोडी भर टाकली आहे आणि मग हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम तयार केला आहे.
ओके, बर बर, ओके. आणि ह्यात तुमचे काही सहकलाकारही बदललेले आहेत, त्यांच्याबरोबरची तुमची केमिस्ट्री कशी पटकन जुळली काय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो. नाही, आता सगळेच करणार आहेत.
हम्म.
म्हणजे त्यातल्या त्यात ओमकार आहे.
बर, हो, करताच आहात तुम्ही.
ओमकार बरोबर मी करून गेलो गाव नाटकच करतोय आणि त्याबरोबर अ, आपला अ, म, कोण चव्हाण आहे आमचा अ, आणि नंतर स्नेहल आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आधी करतच होतो त्यांच्यावर काम आणि आता परत करायला मिळतंय आणि तो टायमिंग आमचा ऑलरेडी असल्यामुळे तो चांगलाच जुळून आला आहे.
बर, अगदी. आणि डॉक्टर निलेश साबळे ह्याचे लेखक दिग्दर्शक, त्यांच्याच आणि तुमचं ट्युनिंग तर काय वेगळं सांगायलाच नको.
हो. हां, हो. चांगलं. हो, हो.
म्हणजे मागच्या पानावरून पुढच्या पानावर असं आपण म्हणू शकतो.
हो, हो. पुढचे. <laughs> हो.
हे म्हणजे अगदी जुळून आलेल्या आहेत ह्या सगळ्या त्यांच्या बरोबरच्या ट्युनिंगच्या.
नाही, खरंच म्हणजे अ, हे जे ॲक्च्युली करताना त्यांनी ठरवलंच होतं अ, साबळेने की भाऊ असेल माझ्याबरोबर, रोहित असेल, स्नेहल असेल, आमची जी टीम आहे आणि अ, ओमकार, असे आम्ही पाच जण आत्ताच आहोत थोडे आणि हळूहळू नवीन नवीन कलाकार अ, त्याच्यात ॲड होतील जसं जसं स्किट असतील त्याप्रमाणे.
हम्म. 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 बर. हम्म.
पण हे जुळून आलंच होतं सुरुवातीला.
हम्म.
त्याच्याने माझं टोनिंग ऑलरेडी आधीपासून, म्हणजे जेव्हा सुरुवात झाली तेव्हाच मी वडील म्हणून कॅरेक्टर करत होतो त्यांचं. म्हणजे मी यायचो विसरभोळा वडील म्हणून दाखवलेलं त्यांनी आणि ते रिलेशन आजतागत आहे.
आणि मला भाऊ तुमचं कौतुक असं वाटतं की पहिला शो संपल्यानंतर तुम्हाला एका हिंदी शोची मोठी ऑफर आली होती, ती तुम्ही न स्वीकारता हा शो स्वीकारला.
हो, हो, हो.
नेमकं काय घडलं होतं त्यावेळी?
नाही, त्यांची ऑफर आली होती, पण मी म्हटलं आता ते ब्रेक दिला आहे तर थांबूया जरा. माझ्या डोक्यात ते होतं ॲक्च्युली की आता सतत सतत हो, दहा वर्ष करतोय, जरा रेस्ट घेतली पाहिजे. म्हटलं परत तिकडे जाऊन तेच करणार, परत मग काहीतरी आप आमचा चालू होईल कार्यक्रम, मग परत मग ते कुठे तर रेस्ट मिळत नव्हती मला. त्यामुळे म्हटलं हिंदी नाही, मी आता नाही करू शकत, सध्या आराम करूया. आणि नंतर मला अ, साबळेने विचारलं की आपण हे हे करतोय, हसताना हसायलाच पाहिजे, तर मग मी तयारच झालो पटकन.
पण भाऊ, अनेक मराठी कलाकार हिंदीकडे वळलेत, ते मोठा प्रेक्षक वर्ग मिळतो, देश जग पातळीवर तुम्हाला आणखी फॅन फॉलोअर वाढतात.
हां. हो. हो.
हा विचार तुमच्या मनात आला नाही हा तो शो नाकारताना?
अ, नाही, एक गोष्ट होती की तिकडे कम्फर्ट मला खूप उशिरा झाला असतं.
म्हणजे आपली माणसं नव्हती, सगळे हिंदी भाषिक होते, वेगवेगळ्या क्षेत्रातले होते, त्यांच्या वेगवेगळ्या स्टेटमधली, त्यामुळे ते फ्लेवर वेगळा होता. आणि आपल्याकडे कसे मराठी असल्यामुळे सगळेच फ्लेवर जरी वेगळा असला तरी आपली असतात ती. आणि तिथे रुळायला मला वेळ लागला असता, म्हणजे तो फक्त तीन महिन्याचा कार्यक्रम आहे समजा, त्याच्यात वेळ गेला असता. आणि परत नव्याने काहीतरी वेगळी कॉमेडी हिंदी भाषेमध्ये करा, तर म्हटलं ती जमली असती का नाही तो भाग वेगळा, त्या भाषेचा लहेजा वगैरे. म्हटलं नको, त्यापेक्षा आपण रे आराम करूया, असं खरं तर होतं.
बरोबर.
आणि त्यामुळेच कदाचित मी ते मागे.
पण भविष्यात विचार आहे तुमचा, म्हणजे हा शो तर आता आहेच, ब- आणखी काही वर्षांनी वगैरे?
नाही, मी हिंदी कॉमेडी नाही करणार, म्हणजे अशी रियालिटी शो, पण हिंदी चित्रपट करेन, सिरियल असतील करेन, पण हे रियालिटी शो नाही करणार.
बर. अगदी.
हां,
भाऊ, शेवटचा एक अ, प्रश्न. तुम्ही तर सगळ्यांनाच हसवता, सगळ्यांचं मनोरंजन करता, तुम्हाला स्वतःला कोणाचं काम बघताना हसायला येतं आजवर? अगदी जुन्या जमान्यापासून सांगितलं तरी हरकत नाही.
म्हणजे आता सगळेच आहेत, म्हणजे अशोक मामा आहेत, लक्ष्मण बेर्डे आहेत, सचिन पिळगावकर आहेत, महेश कडू, म्हणजे ज्यांनी ज्यांच्यामुळे आम्ही हे बघत आलो आहे. राजा गोसावींना पाहिलं आहे नाटक, आणि म्हणजे ही सगळी बबन प्रभू हे ऐकलं आहे फक्त त्यांचं आम्ही, आणि सगळे दादा कोंडके हे तर सगळ्यात मोठे शाहीरच आमचे. त्यामुळे ह्या सगळ्यांना बघताना ही सगळी ग्रेट मंडळी होती, लिजंड मंडळी आहेत काही, आणि त्यांच्यापासून अजून शिकतोच आहे आणि मरेपर्यंत शिकायचंच आहे मला.
तुमच्या आवडते कॉमेडी सिनेमे कोणते आहेत की ज्यांनी तुम्हाला खूप आनंद दिलाय?
मला खरं तर आवडलेला राम राम गंगाराम दादांचा, त्यांनी खूप आनंद दिला. त्यानंतर अशी बनवा बनवी तो चित्रपटसुद्धा खूप आनंद देऊन गेला. म्हणजे सगळेच जे आता काही काही नवीन काही आहेत, आणि आत्ता जो रिलीज झाला आहे तो जुनी जुना फर्निचर, तो सुद्धा माझ्या आवडीचा चित्रपट आहे.
बरोबर, तो एक आहे. शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल या शोच्या निमित्त?
प्रेक्षकांना म्हणजे मूड ऑफ नाही होणार, म्हणजे सगळे एन्जॉय करतील आणि डबल एन्जॉय होईल हा कार्यक्रम बघताना. हसताना हसायलाच हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम बघताना, आणि त्यांचा खूप मनोरंजन होईल आणि नवीन नवीन काही काही आयटम त्यांना बघायला मिळतील.
अगदी नक्की भाऊ, तुम्ही आणि तुमच्या टीमनी एक खूप चांगलं स्टँडर्ड मेंटेन केलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की असंच तुम्ही काहीतरी सादर कराल. तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी taranganतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.